नमस्कार, मी Deepak kedar आपलं स्वागत करतो दुखन मैफिलीत. आता कार्यक्रमाचं नाव दुखन ठेवण्यामागचं कारण काय? तर कारण अगदी सोपं आहे. माणूस जीवनात शेवटपर्यंत टिकणाऱ्या सुखाच्या शोधात आपलं आयुष्य घालवतो.
खरंय.
काहींना मिळतं, काहींना ते मिळत नाही. पण दुःखाचं तसं नसतं. दुःख शेवटपर्यंत आपली साथ देतो. म्हणून असं दुःख साजरं करण्याचा निर्णय आपण सर्वांनी घेतलाय, बरोबर आहे?
वा वा.
वा
तर जीवनाची ती दुखरी बाजू व्यक्त करताना दुखन पण हसूही येईल,
हा हा.
अरे वा,
हा त्यामागचा विचार होता.
वा वा वा
हा
क्या बात है, क्या बात है.
वा
तो विचार तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. आणि आजचा आपल्या एपिसोडचा विषय आहे गरिबी. आणि ती गरिबी फक्त पैशांचीच नाही तर सौंदर्याची, बुद्धिमत्तेची आणि विचारांचीच. त्यातलेच काही विचार आज आपल्या समोर आम्ही सगळे मांडणार आहोत. त्याआधी मी माझ्या गरीब मित्रांची ओळख करून देतो. हा माझा मित्र Sumedh Bansode.
नमस्कार.
सुमेध खूप डार्क लिहितो असं त्याचं म्हणणं आहे. त्याला बघून तुमच्या लक्षात आलंच असेल ते, बरोबर आहे. मग हे आमचे अनुभवी कवी Yashwant Didwagh, महागाईसारखे वाढलेले. यशवंत सितार एवढा दिसत असला तरी गिटार मास्टर आहे. आणि हे आमचे डोंबिवलीचे स्वप्नील जोशी. हे का होतं?
मी तवा.
विनोदाचा दर्जा तुम्हाला लक्षात आलेलाच असेल, म्हणून अजून काही वेळ न घालवता आपण पहिल्या शेरकडे येऊया.
आलेला आहे, आलेला आहे.
सुमितला मी विनंती करतो की त्यांनी अंधार करावा, म्हणजे शेर पेश करावा.
की ई एम आयचं आलं टेन्शन, आली सोबत कंगाली.
आलंच का?
अरे
ई एम आयचं आलं टेन्शन, आली सोबत कंगाली.
हम्म
बाबांचंही थकलं पेन्शन, आली सोबत कंगाली.
आली,
वाईट झालं.
येणारच, येणारच ना आता काय.
वाईट झालं.
की आई म्हणते उरकून घेऊ, पुढच्या वर्षी तुझं लग्न.
आ मम्माच बॉय, मम्माच
आईचं म्हणणे तोडलं पाहिजे मग मम्माच बाय.
पा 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 पा
बॉय.
हा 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 हा
पा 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 पा.
मी बोलणार तसं
हा
हम्म.
की आई म्हणते उरकून घेऊ, पुढच्या वर्षी तुझं लग्न.
हा
तुटलं लग्न, घेतली पोटगी, आली सोबत कंगाली.
ओ गॉड.
बनसोडे, मी दुःखात तुझ्या सोबत आहे, आपण सगळे
होत ट्रॉमा. हो
तूच आहेस रे, तूच आहेस.
जाऊ.
हो यार.
पहिलाच शेर कौटुंबिक शेर आणि नातेसंबंध तोडणारा शेर.
कौटुंबिक शेर
स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं दुकानमध्ये.
दुखांमध्ये.
हा, तर आता या शेर नंतर एक शेर मीही घेतो.
वा वा वा.
तुझा
अरे वा, इर्शाद इर्शाद.
ईर्ष्या.
तुझा तोडणारा शेर होता, मी जरा जोडण्याचा प्रयत्न करतोय. की शेर असा आहे की खरं माझं प्रेम आहे, तू प्रेम मजवर करशील का?
क्या बात है. वा वा वा
नाही करत, नाही करत,
खरं ती करेल ना, तुझं नाही पाहिजे रे मित्रा.
तीच नाही करणार <laughs>
हा बघू ते बघू आपण, वेळ सांगेल.
वा.
हा
हा, तर की खरं माझं प्रेम आहे, तू प्रेम मजवर करशील का? दादर स्टेशनच्या गर्दीमध्ये तू हात माझा धरशील का?
वा
टीसी आहे का?
क्या बात है, क्या बात है.
वा.
तू तिथेच जा रे. खरं माझं प्रेम आहे, तू प्रेम मजवर करशील का? दादर स्टेशनच्या गर्दीमध्ये तू हात माझा धरशील का? एकदा आपलं लग्न ठरलं मग ठेवील तुला राणीसारखं.
बाय बाय बाय
वा वा वा,
हा हा
Attitude,
बाय बाय.
भारी भारी,
attitude.
एकदा आपलं लग्न ठरलं मग ठेवील तुला राणीसारखं.
आवडलं.
आता माझा मंत्रिंडे एवढं बिल जरा भरशील का?
काय या छे.
आ आ आ आ आ
माती खाल्लीस, माती खाल्लीस.
मग अं, काय मग भरलं का?
भरलं ना, पण बिल नाही.
मग काय?
शेम.
अरे रे रे रे.
अरे रे, म्हणूनच वास येतोय.
शहाणपणा करू, बस शहाणपणा करू नको.
मला पण आलं रे इथपर्यंत भपका.
पुढचा शेर घ्यावास तू.
हम्म, तू शेणपणा कर.
हा हा अरे अरे वा, चा हा चांगला, हा चांगला होता.
वा, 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 क्या दादा, वा वा दादा, वा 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 वा.
हा वा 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 हा हा
बरं, माणूस जपता आला पाहिजे,
हम्म.
हा
खरं
पैसा अडका काय येतच राहील.
हम्म
खरंय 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 खरंय.
माणूस जपता आला पाहिजे, पैसा अडका काय येतच राहील.
येतच राहील.
वाराला मटण खाल्लंच पाहिजे, वांगी दोडका काय होतच राहील.
खरंच पाहिजे.
हे बोलला,
आ
वाढ पडल्या वा.
हे बोलला, मनातलं बोलला तू, मनातलं बोलला नाही.
वा वा, खरंय खरंय खरंय.
खरंय खरंय
माणूस जपता आला पाहिजे, पैसा अडका काय येतच राहील.
हम्म
वाराला मटण खाल्लंच पाहिजे, वांगी दोडका काय होतच राहील.
खरंय खरंय.
आता नाहीत पैसे, मग काय झालं, घ्याव्या जाणं.
हा वारे मर्दा, हा वा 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 वा
हा, हा, वा वा वा
आता नाहीत पैसे, मग काय झालं, घ्याव्या जाणं.
हा पाजा ना.
हसच बीसी बँकेतून लोनचा फोन येतच राहील. हस हस बीसी हस.
अरे वा दादा वा, वा दादा वा,
ए दादा, वा वा
हा चांग चांगला
काय वा, काय शेर होता, काय शेर होता, काय शेर होता.
वा वा, काय काय तिकडच वा वा वा.
चांगला हा ओके, हा ठीक आहे. पण शेवटी हशा मिळवण्यासाठी यश तुला शेरमध्ये हसस लिहावं लागलं.
बीसी विसरलास.
विसरलो नाही, तू आहेस तो. ठीक आहे, चालेल. तर हा हा हा
पुढे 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 घेऊया, पुढे घेऊया.
पुढे पुढे.
आता एपिसोडची शे शेवट तू सुमित तुझ्या शेरनी करावीस.
तुम्हा एवढ्या तीन मोठ्या कवींनंतर
अरे
हम्म हम्म छोटाच आहेस तू म्हणा.
ठीक आहे,
हा ठीक आहे, हा ज्युनियर.
ज्युनियर आहे रे, ज्युनियर आहे.
हा
ज्युनियर आहे बाबा,
ये तुला दाखवतो.
हा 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 मोठा मी दाखवतो. हा चल चला चला.
पार्लेजी.
हा
जी
जाऊ दे.
हा
माने गांडू.
एक झाली.
हा एक एक शी हा
डिमॉनिटाईज करू नका प्लीज.
हा
हा
हा, तर तुम्हा तीन मोठ्या कवींनंतर
हम्म
हम्म.
माझं मला कविता बोलायचं दुर्भाग्य लागलंय.
हम्म हम्म हम्म
हो.
तर शेर असा आहे
हम्म
हम्म
की मित्र म्हणाले
बरं, इर्शाद.
हम्म.
हम्म
मित्र म्हणाले चला बसूया.
ए चला दुर्गेश, पॅकअप पॅकअप
चला
बॅकअप.
भाई. काय काय
बाबा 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 शेर आहे.
अरे यार
अरे ये
ते रोजचं आहे.
मारी गट हा ठीक आहे.
मित्र म्हणाले चला बसूया, त्यात माझा खिसा रिकामा.
हम्म हम्म.
फॅशन नेहमीच आहे.
ते बाहेर काढ रे दुर्गेश, तू जा रे बाबा, नको. ए बुक काय काय काय
बाबा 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 हा शेर आहे, पैसे
शेर आहे.
आई आहेत पैसे.
आहेत.
ठीक आहे, पैसे आहे.
हाच हा- हा- हाच माझा मित्र.
तू तसं चेहऱ्याने चांगला दिसतो. हा
खरे खरे
हा हा
घे घा,
खरे.
भेट रात्री भेट.
चेहऱ्याने चांगला. हा ठीक आहे.
हा हा.
मित्र म्हणाले चला बसूया, त्यात
हा
त्यात माझा किसा रिकामा.
माझा खिसा रिकामा.
हा
हम्म.
राईट झालं.
आई म्हणाली घे एक साडी, त्यात माझा खिसा
हा.
खिसा रे ना,
रिकामा.
ओ
हे आईच आईसाठी केलं पाहिजे.
वाईट रे, वाईट वाईट. आईसाठी केलं, आईसाठी केलं.
हा हा
खरं केलं पाहिजे. मित्र म्हणाले चला बसूया, त्यात माझा खिसा
हम्म खिसा
किसा रिकामा.
रिकामा.
रिकामा,
आई म्हणाली घे एक साडी, त्यात माझा खिसा रिकामा.
वाईट वाईट वाईट.
टपरीवरती थकली उदारी, टपरीवरती थकली उदारी, त्यात माझा खिसा रिकामा.
खिसा रिकामा.
हे तर सगळीकडे असं द्यायचं.
ती म्हणाली चल जाऊ ओयो,
अहो
ओ आई.
त्यात माझा खिसा रिकामा.
अरे वाईट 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 वाईट.
काय काय यार,
जरा जरा पाचशे रुपये द्या ना.
तोंडाशी आलेला घास गेला, तोंडाशी आलेला.
अच्छा, हा वाटलं तोंडाशी. हा पाचशे रुपये ना देतो ना, थोडं पुढच्या महिन्यात भेट तुम्हाला.
अरे
क्या लिखा था यार आपने यार.
काय लिखा, क्या
काय म्हणजे
यार
लिखा था यार.
अरे तुम्ही कमी.
आप बाद में बाद में सिग्नेचर देना मेरे.
बस असं डोळ्यात असं पाणी आलं पण ते आत गेलं परत.
हा नंतर.
ह्यांचं चालूच राहील.
Thank you.
आपण पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत पाहत राहा तुम्ही दुखन आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पाहत राहा दुखन. नमस्कार.
स्विस बँकेच्या यादीमध्ये आहे माझे खाते.
हम्म
मला नाही वाटत हा.
असेल रे, असेल.
आहे रे, ऐक.
अरे ठीक आहे, म्हणतो तर.
हा
स्विस बँकेच्या यादीमध्ये आहे माझे खाते, भाड्याच्या या पंख्यालाही हेलिकॉप्टरचे पाते.
हम्म
पैसा.
पैसा
नंतर बघतो. हं, हं.
बघ बघ. स्विस बँकेच्या यादीमध्ये आहे माझे खाते, भाड्याच्या या पंख्यालाही हेलिकॉप्टरचे पाते. माझे जग वेगळे, तुला ते कळणार नाही.
हम्म नाही कळून घ्यायचं, नाही कळून घ्यायचं.
त्याला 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 अरे माझं जग वेगळे, तुला ते कळणार नाही.
बरं. हम्म
अरे बडी बडी बाते आणि वडापाव खाते.
वा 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 वा.
वडापाव खाते, प्रोडक्शनचा खातो.
अरे प्रोडक्शनच मी करतोय.
हा वडापाव.
काम करतो तो म्हणून खातो.
तेच तेच ते तेच सांगायचं,
प्रोडक्शनच माझं.
हे चल अभी अपन इधर से जाते हैं, अभी इधर से जाते हैं, अभी इधर से.
तेच सांगायचं आता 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 आता.